विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुषाला त्रिवार वंदन करतोय. आज लातूरमध्ये अनुष्का पाटोळे यांच्या घरी आलेलो आहे. भीमरा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, तसेच मी Siddharth शेषराव Suradkar, महाराष्ट्र प्रवक्ता. जशी चार तारखेला घटना आम्हाला माहीत पडली, आमचा जीव राहिला नाही. आम्ही या ठिकाणी घटनास्थळी आलो. घटनास्थळी आम्हाला ही माहिती घेतल्यानंतर असं माहीत पडलं, हे कुटुंब हातावरचं कुटुंब आहे. ह्या कुटुंबाने दिवस रात्र मेहनत करून आपली पुढची लेक बाबासाहेब वाचती बाबासाहेबासारखी शिकली पाहिजे, लोकशाहीर अण्णाभाऊ सारखी शिकली पाहिजे, शिकून समाजाचा उद्धार केला पाहिजे. बापाची तळमळ होती. बापाने तिला चांगल्या शाळेत टाकलं. या गावामध्ये शाळा शिकत असताना पहिली ते पाचवी पर्यंत पोरी पोरगी पहिला नंबर काढत होती. बापाने इकडून तिकडून तिचा नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरला. पोरगी पाचव्या वर्गामध्ये नवोदय विद्यालयामध्ये पहिल्या क्रमांकावर आली आणि सहाव्या वर्गामध्ये सहाव्या वर्गामध्ये नवोदय विद्यालयामध्ये त्या पोरीनी ऍडमिशन घेतलं. बाप त्या पोरीला म्हणत होता, मा तू लागन तेवढा खर्च करन, पण तू शिक, आपल्या समाजाचं नाव रोशन कर. पोरगी म्हणत होती, पप्पा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी या महाराष्ट्राची कलेक्टर होणार आहे. पोरीच्या डोळ्यावर स्वप्न, पण इथल्या व्यवस्थेने, ज्या शाळामध्ये आमचं लेकरू शिकत होतं त्या शाळातल्या व्यवस्थेने तिला कधी मनाचे झाडू मार, कधी आमच्या चपला उचल, कधी आमच्या गा गोदाड्याच्या घड्या मार. लेकरू नाकार द्यायचं, लेकरू शिकलेलं होतं तर लेकराला मारण्यात आलं. लेकराला एवढं मारलं, एवढं मारलं की लेकराला संपून टाकलं. तीन तारखेला माता सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त लेकीनं फोन केला मायला, माय मला असंच कसं तरी वाटतंय, मला तुला भरपूर काही बोलायचं आहे. पण तिकडनं मॅडम आली. मॅडमने तिचा फोन हिसकून घेतला आणि पोरगी बोलता बोलता राहून गेली. चार तारखेला असं माहीत पडलं, त्या मॅडमनी त्या शाळेतल्या लोकांनी फोन केला, पाटोळे तुम्ही कुठे, तुम्ही लवकरात लवकर लातूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या. बाप कायरा वायरा झाला. बाप म्हणायला लागला, काय झालं, काय म्हणणे, कालच तर आमची पोरगी आमच्या बरोबर बोलली. ह्या हरामखोरांनी आमच्या लेकीला संपवलंय. अरे लेकीला संपवल्याच्या नंतर शाळामध्ये पोलीस प्रशासनाला फोन केला पाहिजे, पण या हरामखोरांनी पोलीस प्रशासनाला फोन नाही केला. ते पोरीची डेड बॉडी उचलली, त्या पोरीला उचललं, गाडीच्या डिक्कीमध्ये टाकलंय. इथून तिथून त्या पोरीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. बाप तिथं गेला, बापाला भेटू दिलं नाही. बाप कैरा वायरा झाला. बाप हॉस्पिटलच्या प्रत्येक खोल्या चेक करत होता, माझी अनुष्का कुठे, इथं तर नाही, तिथं तर नाही. आखरी शेवटी अनुष्का भेटली तर ती पोस्टमॉर्टम ऑफिसच्या त्या घरामध्ये. बापा पाया बापाच्या पायाखालची जमीन हादरून गेली. मायला माहीत नाही काय झालंय. एक हुशार विद्यार्थी, बाबासाहेबाचं भाषण असं करायची, गावातले सगळे लोक टाळ्या वाजवायची. लोकशाहीर अण्णाभाऊचं भाषण असे घरातली इथले लोक टाळ्या वाजवायच्या. ह्या गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांच्या बद्दल ती भाषण करायची. आज आमची लेक गेली. आमचे या ठिकाणी भीमराव सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू ताटे, मी यांना नम्र विनंती करतो, साहेब, या पोरीला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत तुम्ही गप्प नका बसू. आणि मला खात्री आहे, आतापर्यंत आपण घेतलेली जेवढी काही कामगिरी आहे, आतापर्यंत म- ज्यांना न्याय भेटत नाही त्यांना न्याय दिला. मी तुम्हाला नम्र विनंती करतो राजू ताटे साहेब, आपण या लेकराला न्याय द्या. न्याय नाही भेटला तर आम्ही आंदोलन करू, आंदोलन नाही करू तर स्वतःचं जीवन संपून टाकू, पण या लेकराला न्याय भेटेपर्यंत आम्ही गप्प राहणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.